रामकृष्ण हरी माऊली, कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज बघा आमच्याकडं तर आलेला आहे बांधकामगाराचे भांड्याचे संच. तर चक्क चार भांड्याचे संच आलेले आम्हाला. तर ते कसे आले, कधी आले आणि केव्हा आम्ही फॉर्म भरला हे तुम्हाला मी आजच्या पूर्ण अशा ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. यामध्ये किती भांडे कसे किती आलेले आहे आणि यापासून नंतर पुढं पण काय फायदा आहे, पुढल्या योजना आपल्याला परत घ्यायची आहे त्याच्यामध्ये पण फायदा आहे आपल्याला. तर म्हणून आम्ही हे भांड्याचे चार संच घेतलेले आहे. तर चक्क आम्हाला चार भांड्याचे संच आलेले आहे. तर आपण मी तुम्हाला हे खोलून दाखवणार आहे. आणि आम्ही गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये तर हा भांड्याचा फॉर्म भरलेला होता आम्ही बांधकामगार संच भेटण्यासाठी. तर हा संच भेटायला आम्हाला जवळपास एक वर्ष लागलेलं आहे. तर गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये भरलेला हा फॉर्म दोन हजार चोवीस मध्ये. तर आम्हाला हे भांडे पूर्ण एक वर्ष लागलं फॉर्म यायला. फॉर्म भरून त्याची पूर्ण प्रोसेस व्हायला एक वर्षानंतर आम्हाला भेटलेले आहे. आणि ते भांडे संच म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला भेटलेलं आहे. तर बघा आता आपण ह्या भांड्यामध्ये काय काय भांडे निघते ते बघू. तर आपण कापून घेऊ एकदा. तर बघा मी एक आपल्याला खो खो खोलून दाखवलं बॉक्स. तर तर बघा पहिला शूट निघलेला आहे आपल्याला हा कुकर, प्रेशर कुकर. तर बघा हा कुकर एक नंबर निघलेला आहे, एक नंबरच्या याच्यामध्ये. तर बघा आम्ही पण बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले बरं का युट्यूबला, तर त्यांना पण पहिला शूट कुकरच निघलेला आहे आणि आम्हाला सुद्धा कुकर निघलेला आहे. तर बघू आपण आता याच्यात ठेवते. आणि हे बघा काय काय निघलं सगळं काढवर. तर यात बघा मसाल्याचा डब्बा निघलेला आहे. आणि हे बघा पूर्ण हा आपला किचन मधला मसाल्याचा डब्बा. तर तर त्यामध्ये तीन तीन सहा सात वाट्या आणि हा चमचा मसाला टाकण्यासाठी. आणि हे पूर्ण असा डब्याचा सेट भेटलेला आहे आम्हाला पूर्ण किचन मधला. आणि त्यासोबत तर हे बघा पाण्याचा मग्गा भेटलेला आहे, जग आपण जग म्हणतो ना. तर बघा हे मग्गा भेटलेला आहे. त्याला असं फिट्ट झाकण पण आहे बरं का, पिशी पिशी फाटली पिशी खराब नाही. तर बघा असा मस्त असं जग निघलेला आहे. तर आपण त्याला मग्गा पण म्हणून म्हणतो आणि जग पण म्हणतो. तर किचन मधले सगळा हा सेट पूर्ण किचन मधला आहे. आणि त्याला पहिले जुना संसार बादली पण म्हणतात बरं का.
एक झाकण कर मग नंतर.
हे बघा काय निघलेलं आहे परात. तर बघा ही दोघा कुटुंबाची मस्त अशी परत निघलेली भाकरीची परत पण किती मस्त आहे, भारी निघलेली बरं का, जाड लई निघलेली.
भाकरी करायची. हम्म. झाकण त्याच्यावरच आहे ते.
झाकणी याच्यावर झाकण आहे का?
हम्म.
नाही, त्याला दुसरं हे असं काचेचं काही. तर बघा हा, आणि हे बघा याची कढाई पण निघलेली आहे गॅसवरली.
काचेचं नाही, झाकणीच होती त्याला, झाकणीच त्याला, त्याच्यावरची झाकणी,
कढाई पण एकदम भारी निघलेली बरं का. तिचं बुड पण चांगलं जाड आहे.
त्याच्यावरची झाकणी ती ताई.
ठीक आहे.
हम्म.
तर बघा या बघा असा सेट तयार झाला तिच्या याचा कढाईचा. आणि या बाई परत,
हम्म.
आणि हे बघ पातेल्याचा सेट, तीन पातेल्याचे आहे, तीन पातेले आहे.
हम्म.
हे बघा तीन पातेली निघले यामध्ये, एक दुधाला, एक भाजीला, एक चहाला.
ते चहा चहाला काढ, चहाला काढ, तो काढ
आणि ते पण इलेक्ट्रॉनिक शेगडीवर पण चालू शकते बघ, भारी एकदम.
ते घे, काढ ते. जड आहे ना
वापरायला काढायची का आपल्याला काही?
एक ठेव, एक एक
बरं हे बघा लगेच आम्हाला वापरायची पण तयारी झाली, कारण की <laughs> कोणतीही वस्तू असू द्या तर
एक घे ना. ते पातेलीवरचं झाकण नाही या.
हा ह्या बाई पातेल्यावरल्या झाकण्या पण आलेल्या आहे बघा.
हे छोटीशी हे असं आहे.
ती छोटी आणि बघा असं गेटअप तयार होतो भांड्याचा, एकदम मस्त भांडे आहे बरं का पण.
ना. झाकणाची काही गरज नाही. हा, त्याची काही गरज नाही.
तीन आणि याच्यावर एक चार, चार झाकण्या, तीन पातेले, एक कढई, एक परात, एवढे भांडे निघले अजूनपर्यंत. आणि आता बघू अजून काय निघत म्हणून. आणि तर याच्याबरोबर बघा किती ताट आहे, चार ताटं निघलेले. आणि ताटं पण मस्त आहे बरं का एकदम. तर बघितले ना तुम्ही, तर ताटं पण. आणि त्यावरील एक मुख्य म्हणजे ना हे बघा आपला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ, तर याच्यावर हे पूर्ण शिक्का दिलेला आहे.
सगळे नावच आहे.
तर बघा पूर्ण शिक्का आहे भांड्यावर, आणि प्रत्येक भांड्यावर पूर्ण शिक्के दिलेले आहे. त्यामुळे ना ते ते तुम्हाला दाखवते.
धर एक ग्लास.
तर ग्लास किती आहे?
चार.
चार, चार ग्लास आहे ना.
हम्म.
हे बघा चार ग्लास पण आहे बरं का. आणि वाट्या किती आहे?
आठ. आठ.
तर वाट्या तर जड वाटतं गं लई.
आठ आठ.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वाट्या सेट आहे बरं का ह्यो. आणि वाट्या पण भरपूर जड आहे ना, एकदम दंडम वाट्या. आणि बघा आता स्टीलचे भांडे, स्टीलचे डब्बे.
हे लहान आहे वाटतं.
हे लहान डब्बा आहे का सगळ्यात?
एक नंबर.
सगळ्यात लहान डब्बा, आणि त्याच्यापेक्षा हा मोठा, आणि अजून त्याच्यापेक्षा हा मो किती मोठे भांडे बघा.
हा मोठा.
तर हे भांडे ठेवून न देता तर हे भांडे आम्हाला वापरायला काढायचे.
का बरं हे याचं झाकण हे काय ते पातेल्यात
झाकण हे बघ याच्या खाली
हे नाही काढू, दोनच काढा. हे लयच लहान आहे.
नंतर बोल.
त्याच्यात घालू का एखादं?
आणि आता याच्यामध्ये एक मोठा हे राहिलेला आहे आता.
अजून राहिलं.
काय अजून अजून काय तर बघा निघली पळी. तर पळी पण बघा किती मस्त आहे. अशा पळ्या मी तर म्हणते कोणाच्या घरात पण नसेल अजूनपर्यंत. बघा. आणि हय वरगळ, हे बघा वरगळ.
अजून एक
आणि काय
चमचा.
सुकी भाजी घ्यायला चमचा. वरगळ पण काय भारी. आणि आता हे निघलेला आहे मोठा टीप. तर याला आम्ही टीप म्हणतो. तर तुमच्या भाषेत काय म्हणतात ते सांगा आम्हाला कमेंट करून. याला आम्ही वरगळ म्हणतो, याला पळी म्हणते, कोणी चमचे म्हणते म्हणजे, आणि काही वेळेस याला भातवाडी पण म्हणतात. वेगवेगळे भांडे नाव आहे. तर बघा एवढे भांडे निघलेले यामध्ये संचामध्ये. तर हे भांडे यायला आम्हाला पूर्ण एक वर्ष लागलं बरं का.
नको ते बसणार नाही मग बाकीचे भांडे. ते खालीच होत, खाली रिकामीच घालून.
तर एवढे भांडे निघले आणि हे चारही बी बॉक्स मध्ये सगळे भांडे बरं का, एवढे इतकेच भांडे आहेत चार याच्यामध्ये. पण हे चार संच आम्हाला का बरं भेटलेले हे तुम्हाला सांगायचं राहिलं अजून. तर बघा सगळ्या युट्यूब फॅमिलीला, तर हे तुम्ही फॉर्म भरला तर हे तुमच्या घरापर्यंत सुद्धा येऊ शकतं. आणि हे आम्हाला पण, तर आम्हाला काहून भेटलेले माहिती की तुम्हाला. तर आम्ही चौघ भावा भावांचं हे भरलेले, कारण की त्यांच्या मुलांसाठी हे फॉर्म भरलेले होते प्रत्येकाला. तर प्रत्येकाच्या मुलांसाठी, कारण की हे का बरं भरलेले माहिती आहे तुम्हाला. तर हे मुलांना या यामधून आहे ना, तर हे फॉर्म भरले का या, त्यामधून मुलांच्या शिक्षणासाठी सरकार पैसे देतं. तर त्या पैशा पैसे भरल्यामुळं आम्हाला आहे ना, तर हे म्हणजे पैसे भरले नाही आम्ही, म्हणजे आता ते पैसे फॉर्म भरले ना, तर त्यातून आम्हाला मुलांचे नावं टाकून टाकलेले ना, तर त्यांना त्या फॉर्म व्यतिरिक्त पैसे पण आहे शिक्षणासाठी. तर ते शिक्षण आपलं डिप्लोमा म्हणा दहावी नंतर बारावी नंतर त्या डिप्लोमासाठी शिक्षणासाठी पैसे दिलेले. आणि पुढला बी नवीन काही शिक्षण घ्यायचं असलं त्यासाठी पण फॉर्म आहे भरायला. तर आम्ही बघा हे भरलेले होते डिप्लोमासाठी. तर आता त्याच्यासाठी पैसे पण मंजूर होत होऊ राहिले, कारण की ती पण प्रोसेस चालू आहे आमची पुढली पुढली. आणि आता ही पण पूर्ण झालेली आमची, पण त्यातूनच आम्हाला बांधकामगाराचे भांडे आलेले. तर बघा एवढा भांड्याचा संच आहे.
थांबा आता.
थोडं कट कर मी. तर आपलं शेवट राहिलेलं आहे कुकर खोलायचं. तर आपण कुकर बघू, आपला चाकू गेला ना. तर आपलं मुख्य कुकर राहिलेलं आहे बघायचं.
आता हे कुकर पण भारी क्वालिटीचं आहे म्हणते बरं का. आम्ही भरपूर जणांच्या तोंडून ऐकलं कुकरची क्वालिटी भारी म्हणून. तर आता आपण बघू कशी क्वालिटी म्हणून कुकरची. तर बघा, तर पहिल्या शूट निघलं कुकरचं झाकण. तर बघा हे झाकण आहे, ते पण आहे ना I S R I S आयचं cooker आहे बघा, एक नंबर कुकर आहे पण बरं का. त्यासोबत आलेले आपल्याला दोन डबे बघा, डाळ आणि भात.
हम्म.
आणि त्याच्यात आलेले आहे आपल्याला तर कुकर शिट्टी आणि वारंटी कार्ड राहतं तिथं कुकर शिट्टी.
हम्म. कुकर.
आणि बघा हा कुकर, आणि कुकर एकच नंबर आहे बरं का. आणि स्टील आहे बा, खाली किती जाडी बुडी याच्यावर बघ ना.
लय भारी. हे लावून
आणि याच्यावर पूर्ण I S आयचं शिक्का आणि त्याच्यावर हे बांधकामगाराचा शिक्का पण पूर्ण दिलेला आहे बरं का. आपलं याच्यातून दिलेला आहे, कागदातून पण दिलेला आहे.
भारी ना काढायचं ते.
आणि मुख्य म्हणजे आपला याच्यातला शिक्का आहे तो छापीव शिक्का बघा, कोरीव. तर ते खालून वेगळं आहे ना,
नाही निघत, नाही निघत, नाही ना.
निघाय दोघं नाही, पण किती जाडे खालून पाहिजे कुकर.
झाकण लावा बरं.
आणि इलेक्ट्रॉनिक शेगडीवर पण चालणार आणि गॅसवर पण चालणार, दोन्हीकडे चालणार असं कुकर आहे.
हे शेगडीवर चालणार आहे.
हा हे बघ.
खालचं हवर आहे ना.
हम्म. तर यामधलं कुकर काढा वाटत वापरायला आता.
लावायचं सोपं राहतं.
तर भांडे ठेवून काय करायचं आपल्याला,
खाच्या का पावर लावा बरं.
मग खाचे पण बसते मस्त आहे, आतमधल्या खाच्याच आहे बाहेरून. हे बघा, हे बघा हम्म.
हे कुकर सोपं राहतं लावायला. नाही निघलं तसंच आहे ते, तसंच आहे.
हा तसंच आहे, पाहून घ्या आता, जड हलकं भारी.
हे असं असं ते.
शिट्टी पण भारी आहे, शिट्टी पण भारी आलेली त्याला.
हं?
बसले ना, हम्म.
हम्म.
सोपं आहे बसायला पण, काही आलं अवघड नाही.
ते डबे कसे नको याच्यामध्ये भरा ना. डबे ना डबे.
डबे याच्यात घालू का?
हा.
तर बघा असा भेटलेला आहे आम्हाला भांड्याचा संच बांधकामगार योजनेतून. आणि तसं बी सगळेच म्हणतात ही बांधकामगाराला पण आहे, म्हणजे आमचे माणसं बांधकामगार आहे म्हणून आम्हाला हे लवकर आलेलं आहे. ही प्रोसेस आमची लवकर झालेली एक वर्षाच्या आतमध्ये, पण यायला थोडा वेळ लागला. तर कंप्लीट गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये आम्ही फॉर्म भरला, तर या वर्षी पण ऑगस्टमध्येच आम्हाला भेटले हे भांडे. तर येऊन भांडे येऊन बरेच दिवस झालेले होते, कारण की ब्लॉग बनायला वेळ नाही भेटला कामानिमित्ताने. तर आज बनवला आम्ही ब्लॉग. तर बघा इतकं छान छान भांडे, मस्त भांडे भेटलेले. ते परत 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 जरा छोटी आपल्या एवढ्या खाटल्याला.
तर बघा, सगळे भांडे एकच नंबर क्वालिटीचे आहे. तर आमचा याचा ब्लॉग आवडला तुम्हाला बांधकामगार भांड्याचा संच तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर आता जे वापरायचे ते ठेवितो, कारण की या भांड्याचा आनंद कधी घ्यायचा मग आपण घ्यायचा या भांड्याचा पण आनंद. कसे वाटतात कसे नाही भांडे.
हो का, काय घ्यायचंय?
कुकर याचं डबे
काढलं कुकर आता. डबे नाही, याच्यात घालाय डबे.
कशा याच्यात किती मस्त पॅकिंग करून ते भांडे, एक सुद्धा भांड त्याचं फुटला नाही का काही नाही, एकदम मस्त पॅकिंग होती.
आता ते नाही चालू, आता ते लागणार.
कुकर एकच नंबर आहे.
बसवाय असतो. डबा काढून देऊन.
चला मग भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आवडला का नाही ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर बघा चार भांडचे संच आम्हाला भेटलेले आहे, कारण की आमचे चार कामगार असल्यामुळं तर चार भेटलेले आहे आम्हाला. तर तुम्हाला पण आवडले का नाही ते सांगा. तर असे भेटलेले आम्हाला भांडे. चला मग भेटले भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, bye bye.